नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sandeep Krushi Seva Kendra यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, अतिवृष्टी बाधित झालेल्या राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. खरीप हंगाम 2025 मध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यासाठी राज्य शासनाने जाहीर केलेल्या रब्बी अनुदानाच्या वाटपाला अखेर आजपासून सुरुवात झाली आहे. राज्यातील तब्बल 282 तालुके अतिवृष्टीमुळे बाधित झाले होते. यामध्ये कोकण आणि विदर्भातील जिल्ह्यासह ऑगस्ट नोव्हेंबर मध्ये झालेल्या अवकाळी पावसाचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांचा समावेश आहे. शासनाने या शेतकऱ्यांसाठी हेक्टरी 10,000 रुपये इतके रब्बी अनुदान मंजूर केले होते. अनेक शेतकरी गेल्या काही महिन्यापासून या पैशांच्या प्रतीक्षेत होते. त्यांची ही प्रतीक्षा आता संपली आहे. अनुदान कसे मिळणार? तुमच्या बाधित क्षेत्राच्या प्रमाणात हे पैसे थेट बँक खात्यात डीबीटीद्वारे जमा होत आहेत. जर तुमचे 1 हेक्टर क्षेत्र बाधित असेल तर तुम्हाला 10,000 रुपये मिळते. जर 50 आर क्षेत्र बाधित असेल तर 5,000 रुपये याप्रमाणे नुकसान भरपाई जमा होईल. शेतकरी मित्रांनो, आजपासून अनेक जिल्ह्यामध्ये अनुदानाचे मेसेज यायला सुरुवात झाली आहे. तरी तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झाले आहेत का आणि तुम्हाला मेसेज मिळाला आहे का, हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून इतर शेतकरी बांधवांनाही याची माहिती मिळेल. अशाच शेतीविषयक अचूक आणि ताज्या अपडेट्ससाठी आपल्या Sandeep Krushi Seva Kendra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.